Pachora तालुक्यातील तारखेडा खुर्द येथील जगदंबा माता देवीचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. सलग 3 दिवस सुरू असणारा या यात्रोत्सवात आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता 12 गाड्या ओढल्या गेल्या. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी कुस्त्यांची विराट दंगलीला महाराष्ट्रभरातून पहिलवान येथे येणार आहेत. तर दिनांक 14 फेब्रुवारी रोजी बैलगाडी शर्यतीचा शामागोंडा भव्य दिव्य असा सामना रंगणार आहे. यावर्षी यात्रेच्या निमित्त गावकरी व येणाऱ्या श्रद्धाळू व भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळाले. यात्रेनिमित्त जगदंबा देवीचा मंदिराला रंगरंगोटी करून लाइटिंगने व फुलांनी सजवण्यात आले आहे. यात्रोत्सव यशस्वीतेसाठी तारखेडा खुर्द ग्रामपंचायतीचे नवनियुक्त सरपंच आशाबाई रोहिदास मराठे, सरपंचपती रोहिदास उर्फ पिंटू मराठे, उपसरपंच सुनील रमेश सोनवणे, सदस्य संगीता पाटील, मधुकर पाटील, DK Patil, Sunil Patil, Kalpanabai Patil, Ashabai Gosavi, Swati Gujar आदींसह ग्रामस्थांनी अनमोल सहकार्य दिले आहे.
आज तारखेडा खुर्द येथे गाड्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी 12 गाड्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. गेल्या 130 वर्षापासून चालत आलेल्या या परंपरेला आज तागायत कुठेही खंड न पडता दरवर्षाप्रमाणे याही वर्षी 12 गाड्यांचा कार्यक्रम आयोजित आहे. गावातील नागरिक, सगळेच बाहेरून येणारे पै पाहुणे यांच्या मार्फत हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. त्याच पद्धतीने याही वर्षी तसाच कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी तारखेडा खुर्द येथील सगळ्याच बाहेरून येणाऱ्या पै पाहुण्यांचे मी या तारखेडा नगरीत सहर्ष स्वागत करीत आहे.
यात्रा निमित्त आई जगदंबेच्या आशीर्वादाने आमच्या गावात ही जगदंबा देवीची यात्रा मोठ्या उत्साहाने भरत असते आणि संपूर्ण गावाचा पहिल्यापासून तर शेवटचा नागरिकपर्यंत तो वर्गणी जमा करून यात्रेला उत्सव ज्या देता खूप मोठा यात्रा भरते आणि 3 दिवस हा कार्यक्रम असतो. 2 दिवस लोकनाट्याचा कार्यक्रम, तो कुस्तींचा जंगीन कार्यक्रम आणि 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून चालू आहे. आमच्या गावाचे भगत पुंडलिक बिला धनगर हे यांच्या भक्ताचं काम, यांच्या हस्ते गाड्या बाड्या ओढण्याचा कार्यक्रम चालतो आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाने आमच्या गावाला कुठलीच कमी नाही आहे. आणि माझ्या सर्व गावातील ग्रामस्थांना देवीच्या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो. आई जगदंबा त्यांना दीर्घ आयुष्य देवो आणि ही परंपरा आमची सुरळीत चालूच राहो एवढीच अपेक्षा करतो.
दंगल आणि जे शामागोंडा आहे त्याचं आयोजन केव्हा आहे?
शामीगोंड्याचं आयोजन ते 14 तारखेला आहे. ते आमचं 4 वर्षापासून तो कार्यक्रम चालू आहे.
दंगल, कुस्ती?
दंगलचा कार्यक्रम तो उद्या आहे, 13 तारखेला 11 ते 5 आणि कुस्तींचा पैलवान बघून इनाम दिला जाईल. शेवटची कुस्ती 15,000 पर्यंत सुद्धा होते. पैलवान जर जास्त आले तर अजूनही वाढतो.
कुर्डा येथील जगदंबा देवीची जी यात्रा आहे, यात्रेला जवळजवळ म्हणजे 55-60 वर्षाचा इतिहास आहे. देवीचं मंदिर हे 125 वर्षापूर्वीचं मंदिर बांधकाम केलेलं आहे. वाणी समाजाने मंदिराची स्थापना केलेली आहे. त्यांनी स्वखर्चाने मंदिर बांधून दिलेलं आहे गावाला. आणि चौदसच्या दिवशी आमचा सर्व गावाचा तमाशा राहतो. आणि यात्रेच्या आज यात्रेच्या दिवशी आमच्या इथील जी गोपाळ मंडळी आहे, गोपाळ समाज विठ्ठलवाडीला राहतो, ते स्वतः आजच्या तमाशाचा खर्च ते स्वतः करतात. तसेच उद्या कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, 12 ते 5 जंगी कुस्त्या होतील. तसंच परवा 5 वर्षापासून शामी गोंड्याचा कार्यक्रम चालू आहे. 14 तारखेला शामी गोंड्याचा कार्यक्रम आहे. पहिलं बक्षीस 51,000चं आहे, दुसरं बक्षीस 21चं आहे, तिसरं 21चं, चौथं 11,000चं आहे, पाचवं बक्षीस हे 7,000चं आहे. असे आमच्या आणि आमच्या गावामध्ये जे बाहेरगावी नोकरीनिमित्त गेलेले लोक राहतात, वर्षभर येणार नाही, परंतु यात्रेला दोघं गावातले लोक, त्यांच्या जे नातेवाईक मंडळी आहे, ती सर्व मंडळी यात्रेला आवर्जून हजर राहतात आणि यात्रेची शोभा वाढवतात.
जगदंबा माता की जय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.